आज जी आम्हाला घातली त्यातनं याच रस्त्यावर चालण्याची ऊर्जा आम्हाला मिळाली आहे आणि ती ऊर्जा घेऊन हे मोदीजींचं सरकार, देवेंद्रजींचं सरकार, एकनाथ शिंदेजींचं सरकार, अजितदादा पवारांचं सरकार, हे तुमचं सरकार या मराठी माणसाच्या हिंदुस्थानाच्या बरोबर उभं राहील. दुसऱ्या एकावर मला बोलायचं आहे, मराठीवर जी काही बोर्ड बंगाल, पण आज बोलत नाही. आज पहिला या जिल्ह्यातल्या माणसाचा फैसला, त्याच्या नंतर बोलू. त्याने जरा भूमिका अजून स्पष्ट तर करू दे की पहिलं तीर आहे की पहिलं फार आहे, मग त्यांच्यावर बोलू.
आपल्यामुळे मूर्तिकारांचा प्रश्न.
आणि म्हणून तुम्हा सगळ्यांनी दिलेलं प्रेम, आशीर्वाद आणि मायेची शान या गणेशोत्सवाला जगभरातला मोठा उत्सव केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.